कोल्हापुरातील ज्योतिबा डोंगरावरील प्रसादात ब्लेडचं पान आढळलंय. ज्योतिबा डोंगरावरील शिवाजी पुतळा परिसरातल्या मिठाई दुकानातून घेतलेल्या प्रसादात ब्लेड आढळलेला आहे. संबंधित दुकानदारासह अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची मागणी करण्यात आली आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे यांनी ही मागणी केली असून याआधी ज्योतिबा डोंगरावरील दुकानात हे भेसळयुक्त पेढे आढळलेले होते. देवस्थानच्या ठिकाणी आपण खात असणारा प्रसाद सुरक्षित आहेत का असा प्रश्न आता उपस्थित होतो, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगरावरील प्रसादाच्या कुंद्यात चक्क ब्लेडचं तुटलेलं पान आढळून आलंय. त्यामुळे देवस्थानच्या ठिकाणी मिळत असणारा प्रसाद नक्की सुरक्षित आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. यापूर्वी देखील ज्योतिबा मंदिर परिसरात तब्बल 2 टन भेसळयुक्त खवा आणि पेढा आढळून आला होता. या संदर्भात अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली, पण त्याचं पुढे काय झालं याबाबत मात्र अन्न आणि औषध प्रशासनानं कोणतीच माहिती दिली नसल्याचं तक्रारदारानं म्हटलंय.
त्या ठिकाणी ते कट करत असताना त्याच्यामध्ये ब्लेड पान दिसलं गेलं आणि त्या ठिकाणी मी सुद्धा उपस्थित होतो. ते ब्लेड पान दिसल्यानंतर त्यांची जरा हँगिंग झाले, ते काय करायचं काय करायचं ते चुकीचं वाटायला लागलं. ते दडवण्याचा प्रयत्न पण थोडासा फार करत होते, कारण मी असल्यामुळं ते मी स्वतः पाहिलं आणि त्यानंतर मी कारवाई करणार म्हणून त्याचे फोटो वगैरे घेतले आणि तेथे तोपर्यंत जिने सप्लाय करत होते ते ताबडतोब त्या ठिकाणी आले आणि ते पेढे उचलून घेऊन गेल्याच्या मनस्थितीमध्ये होते, तरी ते घेतलेत मी काढून.
ज्योतिबा डोंगरावरील प्रसादाच्या कुंद्यात ब्लेडचं पान आढळलेलं आहे. ज्योतिबा डोंगरावरील शिवाजी पुतळा परिसरातल्या मिठाई दुकानातून घेतलेल्या प्रसादामध्ये ब्लेडचं पान आढळलेलं असून संबंधित दुकानदारावरती कारवाई करण्यात आली आहे.
नाही, ठीक आहे, ते आत्ता तुम्ही सांगितलं, मी चौकशी करेन.